Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची. खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार बाबाजी शेठ काळे यांच्या प्रचारार्थ महाराष्ट्राचे माजी कृषीमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरदचंद्रजी पवार साहेब यांची कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात जाहीर सभा. यावेळी युवकांचे आशास्थान युवा उद्योजक सुधीरभाऊ मुंगसे व शिवसेना खेड तालुक्याच्या रणरागिणी विजयाताई शिंदे यांनी लाईव्ह महाराष्ट्र टीव्ही न्यूजला दिलेली खास मुलाखत पाहूया आपले प्रतिनिधी काळूराम घोडके यांच्यासोबत.
आम्हा लोकांचे सहकारी आणि शिवसेनेचे नेते उद्धव ठाकरे आणि त्यांच्या सहकार्याने आम्हाला या ठिकाणी बाबाजीचं नाव दिलं आणि त्यांच्या हातामध्ये आपल्या तालुक्याचं नेतृत्व द्यावं या प्रकारची लोकांना असेल. अनेक लोकांनी आमच्याकडे तिकीट मागितलं, असं राहायचं की तिकिटाची मागणी होती. देवेंद्र इथं बसले, त्यांच्याबद्दलच्या लोकांनी शिफारस केली होती. या ठिकाणी आमचे सहकारी शास्त्र बसलेले, त्यांच्याबद्दलचं नाव कोणी काही लोकांनी घेतलं होतं. पूर्वीचे आपले आमदार आज जे हयात झाले त्यांच्या पत्नीचं नाव घेतलेलं होतं. पण आम्ही चौकशी केली लोकांच्यामध्ये की सगळी नावं चांगली आहेत, पण या जिल्ह्यामध्ये सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं असेल तर बाबाजीच्या नावाचा विचार केला पाहिजे. आणि त्या
खेड तालुक्याच्या रणरागिणी म्हणून शिवसेनेमध्ये तुमचा हा भगवा झेंडा खेड तालुक्यात भगवे वारे, उद्धव ठाकरे साहेबांचे शिष्य सारे, त्याच्यामध्ये प्रमुख होते सुरेश भाऊ गोरे आणि खेड आळंदी विधानसभा मतदारसंघासाठी राहिले उभे बाबाजी शेठ काळे. तर यांना प्रतिसाद देण्यासाठी, उत्स्फूर्त करण्यासाठी तुम्ही रणरागिणी आज खेड तालुक्यामध्ये उभे आहात. तर तुम्ही त्यांना कशा पद्धतीने मतदानाचा असा म्हणजे प्रचंड मतदान घेण्यासाठी तुम्ही कशा मतदारांना जागृत करणार आहात?
आज खेड तालुक्याची भूमिका अशी आहे की ही निवडणूक ही जनसामान्यांना हातात घेतलेली आहे. प्रत्येक मतदार, प्रत्येक म्हणजे महिला असो पुरुष असो, ते स्वतः बोलायला लागलेले आहे. आणि यांचं शासन हे किती चांगलं काम करतं याची अगदी तुम्हाला काही सांगण्याची गरज नाही. कारण महिलांना 1,500 रुपये देऊन आज त्यांना तसं लाचलुचपत दिल्यासारखं आहे. तिच्या नवऱ्याचा खिसा कापला जातोय, म्हणजे भावाचा खिसा कापला जातोय. शेतकरी म्हणून कधी टॅक्स लागत नव्हता, परंतु आता शेतकऱ्यांच्या प्रत्येक अवजाराला टॅक्स आहे, औषधाला टॅक्स आहे, बी बियाणाला टॅक्स आहे. म्हणजे त्या महिलांना 1500 देऊन कांड केलं जातं, म्हणजे खाली पाहायला लावलं जातं, खरेदी केलं जातं. परंतु तिच्या घरामध्ये तिचा मुलगा असेल तो बेकार म्हणून फिरतोय, नवरा असेल तर त्याला काम करता येत नाही, शेतकरी असेल तर त्याच्या मालाला भाव नाही. इतकी कुचंबना करून फक्त फक्त आम्हाला खुर्ची द्या या पद्धतीने चाललेलं हे भिकारडं शासन जे आहे, जे गद्दारांचे शासन आहे, त्याला फक्त शिवसेनेची मशाल खेड तालुक्यामधून एक भगवा वीर आम्ही माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांना देणार आहोत. आणि त्याच्यामध्ये आता माझ्या शेजारी जे आमचे कबाडे साहेब आहेत, हे संचालक विकास सोसायटी संचालक म्हणून कडूसमध्ये आहेत. त्यांनी स्वतःच्या खर्चातून सुद्धा तिथे विकासाचं काम केलं, परंतु स्थानिक आमदारांनी त्यांच्या खिशातल्या पैशाचा विकास कामावर सुद्धा स्वतःची पाठी लावली. इथे घाण आणि खालच्या दर्जाचं राजकारण खेड तालुक्यातून चालतं, म्हणून खेडच्या प्रत्येक माणसाला चीड आहे.
साहेब, आमदार झाला युवा पाहिजे आणि आज खेड विधान आळंदी सभा मतदारसंघामध्ये बाबाजी शेठ काळेच आमदार का पाहिजे?
कारण की गेल्या 15 वर्षापासून आपण पाहत आहोत खेड तालुक्याचा जे डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे, जो विकास व्हायला पाहिजे आणि त्याच्यासाठी एक नवीन चेहरा या जनतेसमोर यायला पाहिजे आणि निश्चितप्रमाणे बाबाजी काळेच्या माध्यमातून आम्ही सर्व पक्षाची सर्व मंडळी, म्हणजे महाविकास आघाडीची मंडळी तर आम्ही सर्व बरोबर आहोतच, पण इतर पक्षाच्याही मंडळी आम्ही सर्व त्यांच्याबरोबर आहोत. ह्या खेड तालुक्याचा विकास होण्याकरता आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत.
मोबाईल
साहेब, ओसाड माळरानावरती बीज अंकुर पेरणारे आणि समाजातील तळागाळातील माणसाला मंत्रिपदावरती नेणारे शरदचंद्रजी पवार साहेब यांची विचाराची धारणा डोळ्यासमोर ठेवून तुम्ही आज निवडणुकी प्रक्रियेमध्ये उतरलेला आहात आणि प्रत्येक ठिकाणी तुमच्या नावाचा बोलबाला चालू आहे. त्या अनुषंगाने तुम्ही मतदाराला कशा पद्धतीने जागृत करणार आहात?
कसं आहे, पवार साहेबांनी एखाद्याचं मातीचं सोनं करतात आणि एखाद्या सोन्याची माती पण करतात. ती परिस्थिती आपल्याला 20 तारखेला निश्चितप्रमाणे त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि आम्ही पवार साहेबांचे पायी गेल्या जसा आमचा जन्म झाला तेव्हापासून आम्ही पवार साहेबांच्या बरोबर प्रामाणिकपणे एकनिष्ठेने त्यांच्याबरोबर काम करत आलेलो आहे. या महाराष्ट्रातील सर्वात मोठी बैलगाडा शर्यत पवार साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सकाळी या ठिकाणी घेतली. त्याच्यानंतर ह्या तालुक्यामध्ये पवार साहेबांची पक्षाची बांधणी करण्याचा आम्ही सर्व तालुक्यातील वरिष्ठ मंडळी असेल, सर्व तरुण सहकारी यांची बांधणी करून आम्ही काम करण्यास सुरुवात केली. नेहमीप्रमाणे साहेबांकडनं आम्हाला खूप प्रेरणा भेटली. आजही सकाळपासून साहेब काही खाल्लेलं नाही. आम्ही आता जुन्नरला होतो, साहेब राहत्याला एक सभा होती, अहुरेला एक सभा होती, अशा 3 सभा तिकडच्या, जुन्नरची एक सभा, आता आंबेगावची सभा चालू आहे, त्यानंतर खेड आणि भोसरी, अशा साहेबांच्या आज 6 सभा आहेत. आज साहेबांनी फक्त पाण्यावरतीच आहेत. पण असा माणूस आपल्या महाराष्ट्राला लाभलेला आहे, त्याच्यामुळे त्या माणसाचं ऋण कसं फेडावं तर ते आपल्या त्यांच्या पक्ष बांधणीमधनं ते ऋण फेडावं अशी आमच्या सर्व सहकाऱ्यांची, या मतदारांची सर्वांची अपेक्षा आहे.
साहेब, दादा एक शेवटचा प्रश्न विचारतो. चारित्र्याच्या बळावरती संकटाच्या भिंती उद्ध्वस्त करून दुःखाची वादळे परतून लावणारे आणि स्वतःबरोबर इतर जीवनमान नोंदवून करणारे म्हणून मुंगसे साहेब तुमची ओळख आज खेड तालुक्यात ओळख आहे. तुम्ही निवडणुकीसाठी का होते खंबीर आणि खंबीर असून तुम्ही काय केलेलं आहे की स्तब्ध धरून निवडणुकीच्या रिंगणामधून तुम्ही काय केलेलं आहे की म्हणजे अर्ध पाठीमागं घेऊन तुम्ही एक पाठबळ बाबाजी शेठ काळे यांना दिलेला आहे. त्या अनुषंगाने तुम्ही मतदार राजांना जागृत करण्यासाठी कशा पद्धतीने म्हणजे उंबरठ्यावरून तू वरून उभे राहून तुम्ही कशी कंबर कसणार आहात?
खरं तर ज्या वेळेस महाविकास आघाडीची निवडणूक लागली, या विधानसभेची निवडणूक लागली, त्याच वेळेस 4 तारखेला ज्यावेळेस फॉर्मची माघार झाली सर्वांची, त्याच वेळेस या तालुक्यातील सर्व गावावस्तीमध्ये लोकांनी आनंद उत्सव साजरा केला होता. कारण की लोकांच्या मनामध्ये अशी भीती होती की निवडणूक जर एकास एक नाही झाली तर हा विरोधी उमेदवाराला त्या ठिकाणी फायदा होतो. म्हणून ती प्रथा मोडीत काढण्यासाठी आम्ही सर्व मंडळींनी, त्यात अतुलबाब असेल, मी असेल, अमोल पवार असतील, अमोल दौंडकर असतील, आणि सर्व पक्षाच्या सर्व मंडळींनी आम्ही ती माघार घेतली आणि एक दिलाने निश्चय केला की बाबाजी काळेंच्या पाठीमागे सर्वांनी उभं राहायचं आणि या तालुक्याला एक शांततामय असं वातावरण कसं निर्माण होईल याच्यासाठी आम्ही सर्वजणांनी प्रयत्न करायचे.
साहेबांनी आता सांगितलेलं की साहेब शिंपले अनेक असतात, पण तुमच्या अंतरी असलेल्या उत्तम विचारांचे मोती आता प्रेरित झालेले आहेत आणि समाज एक व्हावा, एकवट व्हावा आणि या खेड तालुक्याला भावी आमदार मिळावा म्हणून तुमची काय आहे आज इच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. घोडके पत्रकार, महाराष्ट्र.
Live Maharashtra हा तुमची साथ आमची.